संक्रांतीला बनवली जाणारी भोगीची भाजी ही अतिशय पौष्टिक असते. थंडीच्या दिवसामध्ये ही मोठ्या प्रमाणावर संक्रांतीला बनवल्या जाते. हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली, सोनाली सिंपल रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भोगीची भाजी. काही ठिकाणी मिसळीची भाजी आणि आणखीन बऱ्याच नावाने ओळखले जाते. चला तर पाहूया रेसिपी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पावटा घेतलेले आहेत, घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर इथे मी मटार घेतलेले आहे, वालाच्या देखील शेंगा घेतलेल्या आहेत आणि इथे मी हरभरा, ओला हरभरा आहे हा, तो देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर मी तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि अर्ध गाजर कट करून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर मी इथे आता इथे मी चार वांगी घेतलेली आहेत आणि चार पाच बोर देखील घेतलेली आहेत. वांगी आपल्याला स्वच्छ बघून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी फ्लावरचा एक तुकडा देखील घेतलेला आहे आणि एक पेरू, एक टमॅटो आणि हे एक वाळू घेतलेलं आहे. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आपण थोडंच टाकणार आहोत कट करून. आता पालेभाज्यामध्ये मी काय काय घेतलेले आहे ते पाहूयात. पालेभाज्यामध्ये मी मेथीची भाजी घेतलेली, त्याचबरोबर इथे मी आंबट चुक्याची भाजी देखील घेतलेली आहे. आंबट चुका हा दिसायला असा असतो आणि त्याचबरोबर कांदा पात पण बारीक करून घेतलेली आहे आणि इथे घरात अवेलेबल होती म्हणून मी करडीची भाजी देखील घेतलेली आहे. आता इथे मी मला ऊस मिळाला नाही म्हणून मी इथे थोडंसं गुळ पावडर घेतलेलं आहे. आमच्या भागामध्ये थोडं ऊसाचं तुकडे देखील टाकले जातात, पण पुणेरी पद्धतीमध्ये कडधान्य जास्त प्रमाणात वापरले जाते. आता इथे मी तीळ घेतलेले आहेत दोन चम्मच, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, थोडंसं मसाला फूल, दालचिनीचा तुकडा, जावित्रीचा तुकडा, अद्रक, लसण अशा पद्धतीने घेतलेले आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आणि दोन तीन मिरे आणि दोन तीन लवंगा देखील घेतलेल्या आहेत. आता याचा छान आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. ते आपला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान आपल्याला दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. आता कांदा टाकलेला आहे. कांद्यानंतर त्याच्यावरती तेल टाकायचं आहे आणि ब्राऊन रंगापर्यंत व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे पहा कांद्याचा रंग हळूहळू बदलत आहे. आता त्याचमध्ये मी धने टाकत आहे. धने इथे मी दोन चम्मच टाकलेले आहे. धनेनंतर मी इथे मी मसाला फूल टाकत आहे, जे की आपण सुरुवातीला घेतलेलं होतं. आता त्यानंतर इथे मी दोन तीन मिरे, दोन तीन लवंगा टाकत आहे. तुम्हाला जर जास्त टाकायचे असेल तुम्ही जास्त ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी दोन लवंगी मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर एक बेडगी मिरची घेतलेली, ती तोडून टाकूयात जेणेकरून रंग आणि चव खूप छान येते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तीळ ॲड करू. तीळबरोबरच आपण किसलेलं खोबरं त्यामध्ये ॲड करू. आता हे सर्व आपण परतून घेऊया. चार पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे याला, जेणेकरून त्याचा रंग आणि चव खूप छान उतरेल भाजीमध्ये. त्यानंतर मी एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकत आहे आणि अर्धी चक्री टाकत आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं थंड होऊ द्यायचं आहे, नंतर मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी शेंगदाणे घेतले होते. शेंगदाणे थोडं मी दोन मिनिट पाण्यामध्ये भिजत घेतलेले होते. आता हे वाळू कट करताना मी अशा पद्धतीने कट केलं होतं, जेणेकरून ते अर्ध कट करून त्याची साल काढून घेतलेली होती. हे अशा पद्धतीने दिसते. आता हे सर्व साहित्य मी बारीक कट करून घेतलेले भाज्या आणि बाकीचं साहित्य देखील. आता इथे मसाल्याची प्युरी करायची आपल्याला. खूप पाणी नाही घालायचं. त्यामध्ये मी लसण आणि अद्रक कोथिंबीर ॲड करून अशी छानशी पेस्ट बनवून घेतलेली आहे.
आता भाजीला फोडणी देऊ. आता एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्याचबरोबर एक चम्मच मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे टाकायचे आहेत आपल्याला. जिरे टाकल्यानंतर मी लगेच त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे आणि आपण मिक्सरला फिरवलेला मसाला देखील ॲड करणार आहोत. प्रत्येक भागामध्ये यामध्ये वेगवेगळ्या भाज्या पडतात. माझ्या मला ज्या अवेलेबल झाल्या मी त्या यूज केलेल्या आहेत. आता इथे पहा, त्यामध्ये मी एक चम्मच लाल तिखट घालणार आहे, हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून खाली चिटकणार नाही.
आता दोन तीन मिनिट व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता इथे मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे, एक चम्मच गोडा मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे मी गूळ पावडर देखील ॲड केलेली आहे चवीनुसार. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तेल व्यवस्थित सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण भाज्या टाकणार आहोत. आता इथे मी भाज्या टाकताना आधी पहिले टोमॅटो टाकलेले, त्यानंतर हरभरा टाकलेला आहे, मटार टाकलेला आहे, पावटा टाकलेला आहे, तुरीच्या शेंगा टाकलेल्या आहेत, सोलून घेतलेले दाणे आहेत तुरी शेंगाचे, गाजर ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहे, जसे की थोडंसं फ्लावर, इथे बघू शकता तुम्ही, थोडेसे शेंगदाणे, वन बाय वन आपण सगळंच ॲड करणार आहोत. इथे वाळूक देखील मी ॲड केले, त्याचबरोबर पेरू ॲड केलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मसाला सर्व पदार्थांना व्यवस्थित लागेल. आता त्यानंतर पालेभाजी ॲड करू. इथे मी आंबट चुका, मेथीची भाजी, कांदापात आणि करडईची भाजी देखील ॲड केलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी बोर टाकलेली आहेत आणि अशा पद्धतीने मी वांग्याचे काप केले होते ते देखील आपल्याला ॲड करायचे. बोर आणि वांगं मी शेवटी टाकलेले, जेणेकरून खूप गाळ होणार नाही आणि त्याच्या फोडी आपल्याला तशाच दिसतील. आता याला मी स्टीम देणार आहे चार पाच मिनिट, याला पाणी सुटेपर्यंत. आता इथे बघू शकता याला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे.
ग्रेव्ही कितपत हवी आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी एक एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिट भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इथे बाजरीच्या भाकरी केलेल्या होत्या तीळ लावून. ह्या भाजीसोबत बाजरीच्या तीळ लावून केलेल्या भाकरीच
खाल्ल्या जातात. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी केली तर नक्की छान होणार आहे. आता भाजी कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आता इथे मी व्यवस्थित ताकाबरोबर सर्व केलेली आहे. बाजरीची भाकर, ताक, भाजी, कांदा अशा पद्धतीने मी सर्व केलेली. एक खूप छान लागते, एक नंबर. तुम्ही नक्की ट्राय करा. Bye bye.